त्याच्यानंतर ते सगळ्या बायबलमध्ये पसरलेलं आहे.
हम्म.
तर लॉ ऑफ फर्स्ट बिगिनिंग किंवा काय ना, मी ते शब्द तुम्हाला देईन. पहिल्यांदा जिथं कुठं हा शब्द येतो बायबलमध्ये तिथून त्याची सुरुवात आहे.
हम्म.
फास्टिंग नाही येतं, फास्टिंग येईल आता पुढं, परंतु लॉ ऑफ फर्स्ट बिगिनिंग येते इथं की फर्स्ट is काय आहे?
हम्म.
Law of first is prayer, प्रार्थना.
हम्म. हम्म.
हम्म.
म्हणजे तिथे प्रार्थना हा शब्द नाही आहे, क्रिया प्रार्थनेचीच आहे तिकडं.
हां.
तर काय आहे? The law of first beginning, Enosh. Enosh म्हणे मनुष्य, ठीक आहे.
मनुष्य.
प्रार्थना म्हणजे ह्या सगळ्यांमध्ये तीन शब्द मेन येतात.
हम्म.
हम्म.
पहिला शब्द काय आहे? नेमलेला.
नेमलेला.
हम्म.
दुसरा शब्द काय आहे?
मनुष्य.
मनुष्य. तिसरा शब्द काय आहे?
प्रार्थना.
म्हणजे प्रा मनुष्य प्रार्थनेसाठी नेमलेला.
नेमलेलं.
हम्म.
मनुष्याची नेमणूक देवाने प्रार्थनासाठी केली आपण सांगू शकतो.
केली आहे. हम्म.
हम्म.
मनुष्याने नियमित प्रार्थना करावी हे सांगू शकताय.
हो.
हम्म.
मनुष्य देवाबरोबर एक नियमित वेळेमध्ये प्रार्थना त्यांनी करावी हे सांगू शकताय.
हम्म.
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 त्यासाठी मी सांगतो की आत्ता जे मला होली स्पिरिट देते तेच मी तुम्हाला एकदम फ्रेश माग मला फर्स्ट टाइम भेटतंय.
हम्म. हम्म.
हम्म.
हम्म.
हे खूप भारी असतंय. कधी तुम्ही पण देवाचं कधी वचन वाचायला गेला ना, माझं बऱ्याचदा असं होतं की ज्यावेळेस मी बोलत असतो त्यावेळेस मी ऐकत पण असतो आणि माझ्या राईट हँड साईडला होली स्पिरिट असतं आणि तो मला सांगत असतो आता हे सांग
हम्म.
हम्म.
आता, आणि मला माहीत नसतं ह्याच्या पुढचं बाकी काय असणार आहे, पण मी ते सांगितल्यानंतर मला दुसरं एंड होपर्यंत दुसरं येतं, एंड होपर्यंत दुसरं येतं.
हम्म.
हे लाईव्ह असतं, लाईव्ह टेलिकास्ट असतं. कधी बऱ्याचदा आम्ही वचन बनवून येतो, बनवून आल्यानंतर पण ते ॲडिशन करत असतो.
हम्म.
तर मनुष्य काय आहे, प्रार्थनेसाठी नेमलेला असा,
हम्म. हम्म.
हम्म.
ठीक आहे. आणि मनुष्याने नेमलेली वेळेत प्रार्थना करावं,
हम्म.
हे प्रिन्सिपल आहे, हे तत्व आहे, ठीक आहे. तत्वांनी जो जगतो तो खूप आशीर्वादित होतो. हे आपल्या लाईफमध्ये तत्व असायला पाहिजे, तत्वाचं जीवन असायला. वेदी आहे, ती अग्नी जळतच राहावा. ओके, मग
तो विझू देऊ नये.
तो विझू देऊ नये.
याजकाने त्याच्यावर रोज सकाळी इंधने घालून तो पेटता ठेवावा.
हा, कोणी?
हम्म. याजकाने
याजकाने काय करायचंय?
सकाळी ते इंधन लाकडं घालून पेटवत ठेवायचं.
इंधन घालून पेटत ठेवा.
कधी?
सकाळी.
सकाळी.
सकाळी, रोज सकाळी.
कुठल्या सकाळी?
रोज. रोज.
रोज?
हम्म.
ओके. कोणी ठेवायचे ते?
आपण स्वतः.
बस खाली बस.
आपण स्वतः.
आपण आहे तिकडं?
स्वतः.
याज.
कोण आहे तिकडं? काय आहे?
याजकाने म्हणजे
याज.
याजकाने ठेवायचे है ना.
हम्म.
हम्म.
याजकाने प्रत्येक दिवशी प्रत्येक मॉर्निंगमध्ये त्यांनी लाकडं जे आहेत ते
याजकाने त्याच्यावर रोज.
हम्म.
वेदीवर ठेवायचे आहेत, यासाठी की जी अग्नी आहे ती जळत राहावी.
हम्म.
जळत राहत.
म्हणजे काल जी मी लाकड लावलेली आज ती वापरण्यात आलेली आहे,
हम्म.
हम्म.
त्याची प्र ज्योती कमी होत चाललेली आहे.
हम्म.
हम्म.
आणि जर त्याच्यावरती नवीन लाकूड नाही आला तर ते विझू शकते.
हम्म. बरोबर.
हम्म.
हम्म.
त्याला विझू न द्यायची जिम्मेदारी देवाची नाहीये, तुमची आणि माझी आहे.
हम्म.
हम्म.
बायबल आपल्याला याजक म्हणतो है ना.
हम्म.
आपल्याला बायबल काय सांगतं? तुम्ही राजकीय याजक गण आहे, म्हणजे तुम्ही याजकच आहे.
शांत बस. हम्म.
आणि देवाने काय केलं होतं, ही सगळ्या लोकांना आता आदाम, हाबेल आणि काईन आला आणि त्याच्यामध्ये हाबेलला काईननी मारून टाकला. आता काईन कुठं गेला? काईन कुठं होता? काईन गेला आणि काईननी आपल्या आईवडिलांना सोडलं, तो दुसरीकडे गेला आणि तिकडं तो राहत राहू लागला.
हम्म.
त्यांनी लग्न वगैरे केलं, सगळं काय, त्याचा संसार झाला, तो वाढू लागला.
शांत बस. हम्म.
त्याची मुलांची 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 मुलं झाले असेल,
हम्म.
हम्म.
झाले. पृथ्वीमध्ये त्याचे प्रकारचे लोक होते. आणि त्याचा भाऊ जो होता सेठ, एनोश, आणि एनोश नंतर अजून मुलं मुली झालेले असेल ह्या लोकांना.
हम्म.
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 आणि ह्यांची फॅमिली इथं तयार झाली
हम्म.
हम्म.
सेठची, इथं अनोशची फॅमिली. म्हणजे आदामधून काय आलं?
हम्म.
हाबेल आणि काईन.
काही.
हम्म.
काईनाने हाबेलला मारून टाकला. आता उरला कोण? काईन.
काही.
हम्म.
काय काय
आणि देवाने काय बघितलं? मला ह्यांना दुसरा संतती द्यायची, म्हणजे ह्याला देवाने रिजेक्ट केलेलं आहे, हा रिजेक्ट पीस आहे.
हम्म. हम्म.
हम्म.
हम्म.
मग आता देवाने काय केलं? आदामाला आणि हवेला एक दुसरा मुलगा दिला ज्याचं नाव
शेत.
हम्म.
सेठ ठेवलं.
हम्म.
सेठ आल्यानंतर सेठचा मुलगा जन्मास आला
हम्म.
आणि सेठचा मुलगा ज्यावेळेस जन्मास आला तिथून लोक देवाला प्रार्थना
प्रार्थना.
प्रार्थना करू.
करू लागले.
हम्म.
म्हणजे हे लोक कशी होती? ही प्रार्थना करणारी लोक होती.
हम्म. हम्म.
आणि ॲनसची ह्याची लोक कशी होती? काईनची, ही प्रार्थना न करणारी लोक होती.
प्रार्थना
हम्म.
आता देवाला येशू ख्रिस्ताला जगामध्ये पाठवायचा आहे, देव कुणाचा उपयोग करणार?
हम्म.
अनोसच्या याचा उपयोग करणार काईनचा की अनोसची संततीचा उपयोग करणार?
अनुष्ठ.
हम्म.
चांगले कोण दिसतात तुम्हाला? प्रार्थनाशील लोक हे
हम्म.
हम्म.
हे नाही.
हम्म.
बरं, यांच्यामध्ये मग आब्राम म्हणजे अजून लोक आली, पण सगळ्याच लोकांनी देवाच्या इच्छेसारखं केलं नाही.
हम्म.
त्यामध्ये आब्रामाने केलं.
हम्म.
मग त्या काळामध्ये देवाने सगळ्यांना बाजूला सारून आब्रामाला घेतलं.
हम्म.
मग आब्रामाकडे इस्माईल आला, इसा इसाकाला, त्याला दोन मुलं झाली.
हम्म.
आता इसाकाला देवाने रिजेक्ट केल्यानंतर देवाने ह्याला सिलेक्ट केलं. कोणाला?
हम्म.
इश्माएल.
ईशा इसाकाला. इस्माईलला रिजेक्ट केला
हम्म.
हा, हो.
आणि इसाकाला देवाने हे घेतलं.
असं.
इसाक इथं आल्यानंतर आता इसाकाला बा बारा मुलं झा दोन मुलं झाली.
हम्म.
त्याचे एक मुलगा कोण होता?
या.
इसाव. एक मुलगा होता याकोब.
हम्म.
इसावला देवाने रिजेक्ट केला. आता याकोब एकटा आला.
हम्म.
म्हणजे आता काईन आणि बाकीचे गेले बाहेर साईडला, ही सगळं पुसून टाकलं देवाने.
हम्म. हम्म.
म्हणजे एकाच माणसाला घेतला आणि त्याच्यामध्ये त्याला इसाक भेटला. इसाकामध्ये इस्मा याकोब आणि इसाव भेटला. इसावला देवा रिजेक्ट केलं तर याकोबाला देवाने एक्सेप्ट केलं.
हम्म.
आता याकोबामध्ये देवाने कॉन्सन्ट्रेट केलं की हे ह्याच्या थ्रू मला येशू ख्रिस्ताला जन्मास आणायचं आहे. पण ह्या सगळ्यांना मला देवाची इच्छा होती की ह्या ह्या लोकां ह्या लोकांमधून मला बारा मुलांना जन्म. त्यांनी काय केलं, बारा मुलं एकाच माणसामधून त्यांना जन्मास आणले याकोबामधून.
हम्म.
ते झाले बारा वंशज.
हम्म.
आणि त्याच्यामध्ये ही सगळे जे बारा वंशज होते ही सगळ्यांचे सगळे देव म्हटला की आता मी खूप थकलो, ह्याला करा, ह्याला करा, ह्याला करा, हे सगळ्यांना आता मी याजक बनवतो.
हम्म.
म्हणजे रुबेन, लेवी, दान आणि जेवढे पण बारा गोत्र होते यांचे बारा लोक, या सगळ्यांना म्हणजे सगळ्यांना मी आता याजक बनवलं. परंतु तिकडं पण डिसअपॉइंटमेंट झाला, हे सगळे तसे वागले नाही. मग देवाने सगळ्यांना रिजेक्ट केलं आणि देवाने विचार केला, बरं तुमच्या सगळ्यांपैकी मी एक गोत्र घेतो, लेवीचा पक्ष घेतो, लेवीला साईडला करतो, तुम्हा सगळ्यांना साईडला करतो. तुम्ही सगळे माझ्याजवळ येऊ शकत नाही, तुम्ही सगळे पवित्र राहत नाही, परंतु मी माझ्यासाठी एका प्रकारच्या लोकांना साईडला करतो, ते माझ्यासाठी याजक होतील, ते माझ्यासाठी निवडलेले वेगळे केलेले होतील. त्यांचा लाईफस्टाईल वेगळं राहणार आहे, त्यांची दिनचर्या वेगळी राहणार आहे, त्यांचं जेवण, त्यांचं राहणसहान, त्यांच्या सगळ्या गोष्टी तुमच्यापेक्षा वेगळं राहणार आहे.
हम्म.
ते शेतात कामाला नाही जाणार, ते माझ्याकडे कामाला येणार, माझ्या मंदिरामध्ये काम करणार. आणि लाकडं लावायचे काम कोणाचं आहे आता?
हम्म.
याजकांचा.
हं.
मग याजकांना जर बकऱ्या लिहून दिले आणि म्हटली बकऱ्या सांभाळा,
हं.
हं.
आणि मग बकऱ्या घेऊन तो रात्री गेला आणि रात्री उशीर आला, तर सकाळी विस्तव पेटवायला कोण आहे तिकडं? मग
हं.
हं.
सकाळी लाकडं टाकता येईल का त्याला?
हं.
हं.
नाही. मग देवाने त्याला काय केलं? वेगळं केलं.
हं.
तुम्हाला आणि मला तसे लोक व्हायचे?
हं.
हं.
तुमची इच्छा आहे का की
होय.
नाही.
देवाने तू मला निवड, बकऱ्या चारायला नाही,
हं.
हं.
लाकडं जाळायला,
हं.
हं.
तुम्हाला वेगळं कर.
हं.
आता देवाने आपल्याला वेगळं केलेलं आहे, त्यातल्या त्यात मला अजून वेगळं कर.
हं.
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 आणि असं केलं तर तुम्हाला देव विस्तवची लाकडं पेटवण्यासाठी तुम्हाला उपयोग करेल.
Amen.
हं.
Amen, amen.
Amen.
Okay, तर काय काय होणार आता? सकाळी काय करायचं आहे तुम्हाला? लाकडं लावायचं. लेवी भेटलं तुम्हाला?
हो.
हं.
मग संध्याकाळी पण काम आहे.
हं.
स्तोत्र एकशे एक्केचाळीस दोन मध्ये एक दहा मिनिटात संपेल आपलं. एक्केचाळीस दोन मिनिटे.
माझी प्रार्थना तुझ्या समोर धुपाप्रमाणे, माझे हात उभारणे संध्याकाळच्या अर्पणाप्रमाणे सादर होवो.
मग हम्म. हम्म.
हं.
हं.
माझी प्रार्थना तुझ्याकडे धुपाप्रमाणे येऊ देत
हं.
हं.
आणि माझे अर्पण तुझ्याकडे संध्याकाळच्या, माझ्या हात उभारणे तुझ्याकडे संध्याकाळच्या अर्पणासारखे येऊ दे.
हं.
हो.
म्हणजे काय आहे की सकाळची एक आहे आणि मग संध्याकाळची पण एक प्रार्थना आहे.
आहे.
हं.
म्हणजे मग दिवसाची सुरुवात प्रार्थनेने करायची आणि दिवसाचे शेवट प्रार्थनेने करायचे.
हं.
कारण की असा एक गोल सर्कल तुम्ही तयार केलं तर त्याच्यामध्ये त्याला हाफने डिवाइड करा. पहा, मी एक दाखवतो, मला मी हे द्या, इथं करतो मी,
हां.
हं.
करू. ओके, दिसतं तुम्हाला?
हो.
हं.
ही जी बाजू आहे ही दिवस,
हं.
हं.
ही जी बाजू आहे हे नाईट.
रात्री.
इथं एक स्टार्ट पॉइंट आहे
हं.
हं.
आणि इथे एक एंड आहे.
हं.
हं.
इथून हे तुमचं दैनंदिन जीवन घरात आणि बाहेर अवेक असला आत्ताचा, आणि हा जो दिवस आहे हा तुम्ही एकटे झोपलेले
हं.
हं.
हाय हाय म्हणजे हा महत्वाचा होईल. हे जिथे एंड होतं आणि हे जिथं सुरुवात होते हे महत्वाचं राहणार आहे. तर इथं जर आपण इथं काय करतो आपण, आपले दरवाजे काय करतो,
सकाळी. उघडतो.
हं.
दरवाजे इकडं उघडतो
हं.
सकाळी.
आणि रात्री काय करतो,
लावतो, बंद करतो.
बंद करतो.
इथं बंद करतो.
हं.
हे उघडं का नाही ठेवत?
दिवस संपला, झोपतो.
हं.
हं.
हे उघडं ठेवायचं रात्रीचं काय झालं
हं.
हं.
सी.
हं.
हं.
मग सकाळी का आपण चोरासाठी दरवाजे उघडताय?
नाही.
नाही. दिवस संपला, झोपायच्या टाईमला मग बंद करतो.
हं.
ओके. चुकीच्या गोष्टी आत नाही यायला पाहिजे,
हं.
म्हणून.
चुकीच्या गोष्टी आत नको म्हणून रात्री दरवाजे लावत.
हं. हं.
लावतो आपण.
चांगल्या गोष्टी आत येऊ दे
हं.
हं. सकाळी.
म्हणून सकाळी दरवाजे उघडतात.
उघडतो. हं.
दरवाजे कशासाठी आहे? आत येण्यासाठी आणि बाहेर जाण्यासाठी, किंवा आत येण्यासाठी
हं. हं.
योग्य ती गोष्ट आत येऊ देत आणि अयोग्य ती गोष्टी बाहेरच राहू देत, त्यासाठी दरवाजा
हं.
हं.
है ना. दरवाजा किती मोठा असतो,
हं.
हं.
भिंती एवढा नाहीये ना,
हं.
हं, नाही.
छोटाच आहे पण कामाचा आहे,
हो.
हं.
बरोबर.
है ना.
हो.
ही तर थोडी प्रार्थना, ही तर थोडी प्रार्थना आपल्याला ते करेल का हो? हेल्प करेल ना,
हं.
हं.
है ना. कुठंतरी इथं थोडी प्रार्थना, इथं थोडी प्रार्थना.
हं.
ओके.
इथं ज्यावेळेस तुम्ही प्रार्थना करता सकाळी, तुम्ही दरवाजे उघडले
हं.
हं.
चांगल्या गोष्टींसाठी,
बरोबर.
हं.
आणि इथं ज्यावेळेस तुम्ही प्रार्थना करताय त्यावेळेस तुम्ही दरवाजा बंद केलाय चुकीच्या गोष्टी आत येण्यासाठी.
हं. हं.
आपण युट्यूब बघून झोपून जातो, दरवाजे उघडे ठेवले.
हं.
युट्यूबने बघ आपला दरवाजा उघडताय, मोबाईल दरवाजा उघडताय, आपला सगळ्यांना त्याच्यामधून बाहेर पडायचं, आता पश्चाताप करून बाहेर पडायचं.
हं.
परंतु तुम्ही बघा ना युट्यूब इथपर्यंत बघा,
हं.
हं.
आणि इथं एकदा दरवाजा बंद केला,
हं.
इथं कसं दरवाजा बंद करायचा, देवामध्ये बंद करायचा दरवाजा,
हं.
हं.
है ना.
हं.
काय इंटरेस्टिंग होईल.
हो.
आणि इथं देवामध्ये दरवाजा उघडायचा.
हं.
आता आपला बाहेर जायचा एक टाइम आहे, घरात यायचा एक टाइम आहे.
हं.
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 आपला असा लाईफ नाही की आपण कधी पण येतो आणि कधी पण जातो.
हं.
तर इथं एक असा किती वाजता येतं ब्रदर?
अ, सात आठ वाजता.
आठ पकडू,
हो.
कधी नऊ,
हां, कधी नऊ.
टायमिंग नाही.
कधी दहा, कधी अकरा,
दहा पण असतात. हो. हो, अकराला.
कधी लवकर येतात.
कधी बारा,
हां, बारा.
कधी एक, एक वाजता.
हां. नाही.
बारा.
कधीतरी बारा सव्वा.
बारा.
ओके, मेजॉरिटी टाइम
अ, आठ.
आठ, आठ ते एक आहे.
हां.
ठीक आहे, आठ ते एक. आठ ते एक मधला मीडियम पण पकडला तर जास्तीत जास्त तुम्ही दहा पर्यंत घरी असणार.
हं, असतं.
ठीक आहे, मग इथं एक प्रार्थनेची टाइम तुम्ही सेट करा, ज्या टाइमला हंड्रेड पर्सेंट तुम्ही घरी असता.
घरी.
हम्म.
घरातून निघायचा एक टाइम राहील.
हो.
किती वाजता निघताय?
अ, साडेनऊ, साडेनऊ दहापर्यंत.
साडेनऊ. बरं, किती वाजता उठताय आणि किती वाजता निघताय त्याच्यामध्ये एक असा टाइम आहे हंड्रेड पर्सेंट तुम्ही इथं आहे घरात, हंड्रेड पर्सेंट तुम्ही एक आहे.
उठतो. हं. हं.
इथे एक तुम्ही सेट करा टाइम, दरवाजा उघडायचा,
हं. बरोबर.
आध्यात्मिक दरवाजे उघडायचे, दिवसाला ब्लेस करायचं आहे.
हं.
काय माहीत कुठल्या दिवसामध्ये कुठला सोन्याचा घागर तुमचा वेट करत आहे, You never know.
हं. हं.
आणि त्यासाठी आपल्याला हे सेट करायचं.
हं.
ओके, आता मॉर्निंग आणि इव्हनिंग झालं. त्याच्यानंतर दानियल सहावा अध्याय आणि दहावा वचन.
सहावा.
सहावा अध्याय आणि दहावा वचन.
ह्या फर्मानावर सही झाली आहे असे दानियेलाने ऐकले.
हम्म. हम्म.
तेव्हा तो आपल्या घरी गेला.
हम्म.
त्याच्या खोलीतल्या खिडक्या यरूशलेमेच्या दिशेकडे असून उघड्या होत्या.
हम्म.
त्याने आपल्या नित्यक्रमाप्रमाणे दिवसातून तीनदा गुडघे टेकून प्रार्थना केली व आपल्या देवाचा धन्यवाद केला.
महत्वाचं आहे.
आमेन.
हं.
याच्यामध्ये काय आहे की नित्य नियमाप्रमाणे त्यांनी तरुण असल्यापासूनचा तर वृद्ध होईपर्यंत त्याच्या जीवनामध्ये एकही दिवस असा उगवला नाही की ज्या दिवशी दानियलाने प्रार्थना केली नाही.
हं.
एकही दिवस त्याच्या लाईफमध्ये उघडला नाही. बघा कोणतरी बघा त्याला, एकटं नका सोडू.
क्यों? जाऊ.
तुमच्याकडे हो छोटं आहे तर बरोबर ठेवावं लागणार आहे.
जाणतं लेकरं.
सहा किती?
दहा सहा.
हां.
दानियल सहा दहा.
हां.
याच्यामध्ये त्यांनी प्रत्येक दिवशी प्रत्येक दिवशी
हम्म.
प्रत्येक दिवशी दानियलाने काय केलं तर प्रार्थना केली.
प्रार्थना केली.
हम्म.
किती वेळा?
तीनदा.
तीन.
तीन वेळा. तीन वेळा त्याने प्रार्थना केली.
हम्म.
त्याच्या कारकिर्दीमध्ये, त्याच्या जीवनामध्ये चार राजे बदलले, पण तो नाही बदलला.
हम्म.
हम्म.
तो उन्नतच होत गेला, तो वरच जात गेला. तो सगळ्यांमध्ये ऑफिसर एकदम टॉप क्लास राहिला. तो खूप बिझी होता आणि त्याच्यामध्ये पण त्याला एवढा टाइम होतं की त्यांनी तीन वेळा दिवसातून प्रार्थना करावी.
हम्म.
हम्म.
त्यासाठी स्वर्गदूत पण त्याला भेटायला आला.
हम्म.
तुम्हाला पाहिजे का स्वर्गदूत तुम्हाला भेटा, आपल्याला येशू ख्रिस्त भेटायला यायला पाहिजे?
हो.
हम्म.
माझी इच्छा आहे की देवाने आपल्याला भेटावं.
हम्म.
भेटावं.
हो.
मेल्यानंतर तर बघूच, जिवंत असताना बघायला पाहिजे.
हम्म. बघायला.
मेल्यानंतर त्याला बघितलं तर आपलं जीवन बदल
बर.
हम्म.
है ना. जिवंत असताना त्याला बघितलं तर अजून जीवन आपलं बदलून जाणार आहे.
हम्म.
आपण हे कधी आशा केली नाही, अपेक्षा केली नाही, प्रार्थना केली नाही, कोणी लवकर आपल्याला शिकवलं पण नाही की तुम्ही तुमच्या हयातीमध्ये येशू ख्रिस्ताला बघू शकताय, भेटू शकताय, बोलू शकताय, तो तुमच्या भेटीला येऊ शकताय.
हम्म.
हम्म.
आपल्याला मग आपला कधी लवकर कोणी शिकवलं नाही, त्यासाठी आपण तसं हे करतो. परंतु देव ह्या गोष्टी करायला समर्थ. तर तीन वेळा त्यांनी प्रार्थना केली.
हम्म.
ओके, म्हणजे एक दिसतंय की तीन वेळाची प्रार्थना आहे.
हम्म.
मग त्याच्यानंतर हा जो क्रम राहिला तीन वेळाची प्रार्थनेचा, बघा माणसाला काय सेट
हम्म.
हम्म.
एनोश, आणि त्या वेळेपासून ते देवाच्या नावाचा धावा करू लागले, म्हणजे प्रार्थना.
हम्म.
म्हणजे प्रार्थनासाठी देव देवाने मनुष्याला नियमस्थ केलेला आहे, नेमून दिलेला आहे.
हम्म. हम्म.
काय नेमून दिलेलं आहे? तुला तीन वेळा प्रार्थना करायची.
सकाळ सकाळ संध्याकाळ.
आता बायबलमध्ये आपल्याला सरळ दिलेलं नाही आहे
हम्म.
हम्म.
की तू तीन वेळा प्रार्थना कर, परंतु तीन वेळा प्रार्थना क-, कर.
हम्म.
आज, आज पण यहुदी लोक तीन वेळा प्रार्थना करतात.
हम्म.
त्यांची प्रार्थनेचा वेळ किती वाजता म्हणजे तीन वेळा, एक नऊ वाजता, एक बारा वाजता, एक तीन वाजता.
हम्म. हम्म.
म्हणजे सकाळी नऊ वाजता प्रार्थना करतात, मग बारा वाजता दुपारी प्रार्थना करणार, मग तीन वाजता.
दुपारी
आता बघा तिसरा प्रहर, आता तीन वाजले, आपली प्रार्थना चालू आहे.
हां, चालेल.
हम्म.
आपली आता देवाचं वचन प्रार्थना चालू आहे. ही तीन.
हम्म. हम्म.
काही नियमशास्त्र नाही की तुम्ही प्रार्थना अशी करायलाच पाहिजे, तुम्ही किती वेळ वाजे प्रार्थना करू शकता.
हम्म.
परंतु इथे एक विशेष गोष्ट मला तुम्हाला सांगायची आहे, तुला पण एक, this will be first time. विहिरी जे असतात, खोदलेल्या विहीर, ज्यावेळेस त्यांचं पाणी आटतं
हम्म.
हं.
आणि एक नवीन विहीर खोदणे, जी विहीर विहीरचं पाणी कमी झालेलं आहे किंवा आटत आहे, तर त्याच्यामध्ये अजून काम करायला सोपं आहे की नवीन विहीर खोदण्यामध्ये सोपं आहे?
हं. त्याच्यामध्ये काम करणार.
हा? नवीन विहीर खोदायची.
हं.